आता संध्याकाळचा टाइम झाला, घरी तर असं नसते, म्हणून मी दिवसभर फोन नाही केले. म्हटलं घरी आहे का नाही आहे, संध्याकाळचा टाइम बरा राहते फुरसतचा. आता करतो फोन त्याले आणि सांगून देवाले लावतो तर माय बाबा बा उद्या येऊन राहिले त्याच्या घरी, म्हणून तिथं जाऊन त्या बाईच्या घरी जाऊन सांगून देतील. हो चांगला झाला, मस्त झाला वाढदिवस. लय राहासाठी घाई करे, पण कोणाला टाइम, सगळ्या कामोकामी आहे ना बाया, तर कोण नाही राहिलं, येऊन गेले सगळे. वाढदिवस की मस्त झाला, नाश्ता पाणी केक एकदम मस्त.
घे फोन वाजून राहिला तुला, उचल.
हॅलो हॅलो, मी बोलून राहिली, मी म्हणतो डॉलीची वहिनी ललिता, ललिता बोलून राहिली मी. हो हो हो, बोला ना, बोला बोला. कशी काय आहे तब्येत पाणी तुमची सगळ्याची, आमच्या ननदबाईची? चांगली आहे, चांगली आहे, सगळ्याची तब्येत चांगली आहे. तुमचं सांगा, तुमची तब्येत पाणी, येईन बाईची तब्येत? सगळं ठीक आहे बाई, सगळ्याची तब्येत चांगली आहे, सगळं ठीक आहे. मी काय म्हणत होती का, आम्ही गेलती का नाही त्या दिवशी भेटाले त्या पोराच्या बहिणीले? हा हा हा, हो हो हो. मग तर मी तिथं काही स्पष्ट स्पष्ट सांगितलं नाही, सांगतो म्हणून असं त्याला सांगितलं मी. तर आता सांगतो मी, मी म्हटलं होतं त्याला का मी तुम्हाला फोन करन बा, तर मग सांगतो मी मा निर्णय. तर मा निर्णय असा आहे आमचा निर्णय, तर का बा माय बाबा येईन पहिले, पहिले माय बाबा येईन त्याच्या घरी, पाहून घेईन पोराले की पाहून घेईन आणि मग समोर गोष्ट करन असे म्हणते माय बाबा. तर माय बाबा येईन म्हणते. असं तुझे बाबा येईन. बरं मग कधी कधी येईन म्हणते, मग मी ते तिला सांगू का मग तसं का पोरीचे वडील येऊन राहिले म्हणून? हो उद्याच म्हणते माय बाबा, तर कायले म्हणते लांब लांब ठेवत बसायचं म्हणते, तेच ते मनात गोष्ट. तर उद्या येते माय बाबा, तर तसं तुम्ही त्याला सांगून द्या का उद्या पोरीचे वडील येते बा, तर पोरग घरी राहीन असं. बरं ठीक आहे ठीक आहे, मग मी सांगून देतो मग त्या बाईला सांगून देतो मग मी का उद्या पोरीचे वडील येते म्हणून. हो तुम्ही सांगून द्या तुम्ही का उद्या पोरीचे वडील येते बा म्हणून. आणि खास करून पोरग घरी राहिलं पाहिजे. आता मी आता त्या दिवशी पाहिलं नाही, होतेच नाही ते घरी, तर आज आता घरी राहायचा म्हणा त्याले, माय बाबा येतील, बोलतीन चालतीन, काही विचारपूस करतील. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, सांगून देईन मी. चला मग ठेवतो, काही काम काज असलं तर फोन करा. हो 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 नक्कीच.
काय होय कमला, पोराचे वडील पोरीचे वडील, ही कोणाच्या सोयरिकीची गोष्ट करून राहिली तू? फोन कोणाचा होता?
ये डोलीची वहिनी नाही काय मंजोट, तिचा फोन होता. तिच्या बहिणीसाठी आपल्या पार्वतीच्या भावाले गोष्ट केली, तर ती त्या दिवशी इथे गेली होती भेटायला, तेव्हा तिनं सांगितलं नाही. तर आता मला म्हणते का तिचे पोरीचे वडील बा पोराले पाहाले इथं पार्वतीच्या घरी येणार आहे, तर मला सांग म्हणते तसं जाऊन.
पायावर गोटा घेऊन पडशील ना, अशी कोणाच्या सोयरिकीत धसू नको. काय पाहिलं तू ना त्या पोरीले, काय पाहिलं तू ना? ओळखीची नाही काही नाही, पार्वतीच्या भावाले बी काय पाहिलं? आता आला रावाले 7-8 महिने झाले तर, आणि सोयरिकीत धसून राहिली तू.
आणि आपल्या चोरीकीत धसले तर शांताबाई काही झालं काय? सगळं बरोबरच निघलं ना. मी काय जबरदस्ती करून राहिली काय? मी तर हेच सांगितले का बा मायाच फक्त सांगायचं काम आहे, समोर पसंत नापसंत काय करायचं तुमचं आहे ते, त्याच्यात मी अलगच आहो ना.
तसंच पाहिजे, आपल्यावर समोर चालून गोष्ट आपल्यावर आली पाहिजे नाही.
नाही येत आपल्यावर नाही येत. बरं ठीक आहे, मी पार्वतीला सांगून देतो का उद्या बा संदीप घरी राहीन म्हणून.
पोरीचे वडील येते म्हणून.
आता कायले जाता? आता जातो जातो उद्या सकाळी. आता रात रात झाली, आता नको जाऊ, उद्या सकाळी जातो. एवढं काही आता येऊन नाही राहिले ते.
ठीक आहे, आता उद्या सकाळी जाईन. आता तसं बी काही सकाळीच थोडी येतील, उद्या सकाळीच सांगून देईन तिले. झालं, केला फोन, माई काळजी मिटली. आता बाबा जातील, काय बरं वाटते, व्यवस्थित वाटते, काय वाटते तर बाबा मग पाहतील समोर. बिंदू, रांगोळी काढून राहिली काय? हो त्या बाई, वट पौर्णिमा आहे ना आज, तर म्हणून मी सगळ्यात पहिले हे अंगण झाडझूड केलं, पुसपास केलं आणि रांगोळी काढून घेतो म्हटलं. बरं केली, बरं केली. मी इथेच म्हणत होती, सगळ्यात पहिले वटपौर्णिमेच्या दिवशी अंगण झाडझूड करून साजरी रांगोळी काढायचं, मी इथेच म्हणत होती. बरं झालं तुम्ही सांगायच्या पहिलेच केलं. आणि ते नाही उठली का ललिता? नाही उठली का अजून? तिला नाही माहित का वटपौर्णिमा आहे म्हणून? हा, पूजा करायला किती वाजता चालते ते, स्वयंपाक कधी करते ते माहित नाही आता बाई. ते उठली का नाही उठली तर, पण आता स्वयंपाक आपल्याला तर उपासच आहे ती गेले, स्वयंपाक फक्त यायच्यासाठीच करा लागन. हो, यायच्यासाठी तर स्वयंपाक करा लागन बापा. आई त्याच्यासाठी पूजा करून त्याईलाच उपाशी ठेवू काय? करन ना आता बाई, ते उठलीच असं आता करते ते स्वयंपाक पण. हो आता बाई, ठीक आहे ना, करू ना स्वयंपाक. आणि मग पूजा करायला किती वाजता? 11 वाजता जाऊ का पूजा करायला? आता 8 वाजतापासून तर उद्या 11 वाजेपर्यंत आहे पौर्णिमा, तर आता आपण 10 वाजता चाललो जाऊ पूजा करायला. नाही हो, 10 वाजता आपण पूजा करायला चाललो जाऊ ती घ्यायचं. आणि ते उठली का नाही उठली का, तर तू हे इकडे ह्या कामात लागली तर तिनं तिकडे नाश्ता पाणी करा. आणि तिकडलं झाडली का सगळं घर? कायच्यासाठी कल्ला करून राहिली गड्या माई सासू? आता काय केलं बिंदुताईनं? बिंदुताई तर उठल्याबरोबर कामाला लागते. दोघे सासू सुनासारख्याच आहे, उठल्या का लागल्या कामाले बैलाईवानी, जराशाही बसत नाही का विश्रांती घेत नाही. केली असं गडबड काही बिंदुताईनं, म्हणून तर बोलून राहिली माई सासू एवढ्या जोर जोरानं. जाऊन पाहतो बरं काय झालं तर, काय रे एवढ्या जोर जोरानं बोलून राहिली तर.
आई, बनला का नाश्ता? वावरात जायचं होतं.
पाय आला इथं बाबू, नाश्ता बनायचा आहे मोहन, थोडासा थांब अर्धा घंटा. आता आज वट पौर्णिमा आहे ना, तर वट सावित्री आहे, तर हे बिंदू उठल्याबरोबर ह्या साफसफाईच्या ना रांगोळीच्याच कामी लागली. आणि ते काय माहित अजून काय करून राहिली तर. असं वट पौर्णिमा आहे काय आज, म्हणून एका चिल्ला चोट सुरू आहे. मी करतो ना आता बाई. उठली काय, झालं का जागर? बरं बापा जाय पटकन कर नाश्ता बनव काय बी पटकन. आणि तू नको खाजो, आपल्याला उपास आहे माहित आहे ना? हा, वट सावित्रीचा उपास राहते म्हणून उद्यापर्यंत याच्यासाठीच करून दे नाश्ता थोडासा. उपास हो आता बाई ठीक आहे, हे तिघासाठी देतो करून, आपला उपास आहे. मग किती वाजता जायचं आहे पूजा करायला तर आपल्याला? हो जाऊ 10 वाजता. आता पटकन नाश्ता बनव आणि पूजा करायला जाऊ, आणि मग तिकडून येऊन स्वयंपाक करजो लागन तर. हो आता बाई ठीक आहे. थांब, नाश्ता बनवून झाल्याबरोबर सगळ्याला देऊन दे. आणि ते किचन ओटा नाश्त्याचा तसाच ठेवजो नको, तो पुसपास करून ठेवजो. हो आता बाई ठीक आहे. मोहन, आता नाश्त्याला तर अर्धा अर्धा घंटा बाकी आहे, तर तू जरासा आंब्याचा डारा आणून देतो का? आता ज्येष्ठ पौर्णिमा म्हटलं म्हणजे आंब्याची हार लावतो ना, आंब्याच्या पत्ते पाण्याची हार लावतो ना दरवाजाले.
ठीक आहे आई, आणून देतो मी.
बिंदू, झाली का तू रांगोळी काढून? हो आता बाई झालीच. आंघोळ गी झाली माई, आंघोळ करून मी रांगोळी काढून राहिली. आता ते नाश्ता बनवून राहिली तर तू आता पूजेची तयारी करून घे फटफट. 3 ताटं तयार कर पूजेचे. हा, आणि तयारी गी कर चांगली, साडी गिडी नेस, हे काळं ब्लाऊज काढून घे. हा, तयारी करून घे तू. हो आता बाई ठीक आहे.
काजल चाल, टाइम होऊन राहिला, चाल ना लवकर. झालंच नाही काय? झालंच नाही तुला? चाल ना संग मग आता एकटी जाशील का मग?
मी आज नाही जात मी दुकानावर.
काहून, तब्येत बरी नाही लागत काय? तसं असेल तर दवाखान्यात चाल, दवाखान्यात चाल. जाता जाता तुला दवाखान्यातून दाखवतो आणि घरी आणून देतो. दवाई खाऊन आराम कर, घरी नको बसून बसून राहू.
तसं काही नाही, तब्येत गिब्येत बरी आहे माई.
नाश्ताही नाही केला त्या मला देऊन दिला आणि तिकडे स्वयंपाक घरात चालली गेली, काय करत होती तर? तब्येत नसन बरी तर सांग मला, लपू नको, चल दवाखान्यात.
उपास आहे आज मला, म्हणून मी नाश्ता नाही केला. आणि तुमच्यासाठी तुम्हाला नाश्ता दिला आणि तुमच्यासाठी टिफिन बनवायला गेली. उपास आहे आज, वटसावित्री पूजा आहे ना आज पौर्णिमा, त्याचा उपास आहे मला. आणि ते पूजा करायसाठीच मी आज घरी आहो, दुकानात जात नाही मी.
मग सांगून आली का दुकानात?
हो, कालच सांगितलं मी उद्या मी येणार नाही म्हणून. आज उपासही आहे, पूजाही करायची आहे, मग कायले दुकानात जाऊ, घरीच आराम करतो आता पूजा गिजा करून. आपण राखेची नाही इथं वडाचं झाड नाही पाहिलं ना, कुठं जाऊ पूजा करायला?
घरीच करून घे मग, घरच्या घरी.
घरी वडाचं झाड कुठं आहे? आहेच तर नाही ना, मग पूजा कशी करू? आज वडाच्या झाडाची पूजा करायला लागते.
राहू दे मग आता, त्या नाही पाहिलं वड्याचं झाड तर मग आता कुठं जातो तू? मला आता ऑफिसला जावं लागते बा, टाईम नाही माझ्याजवळ.
कशी करू मग राखेची पूजा? थांबा जरासे फोन करून द्या ना तुम्ही, आणि मी तयारी करून घेतो, पूजेची थाली घेऊन घेतो आणि गाडीवर आपण पाहू ना जाऊन कुठे वडाचं झाड दिसेल तिथं मी पूजा करून घेईन. थोडंसं लेट जा आज.
अरे त्याच्यापेक्षा असं कर ना, मनीषा वहिनी आहे ना, मनीषा वहिनीला फोन लाव, त्या पूजा करत असतील तर त्याच्या संग चालली जाईल, पूजा करून घे, दोघे जणी संग मग करून घे पूजा.
अरे हो हो गड्या, बरोबर आहे राकेशजी, मनीषा ताई आहे. बरं मी फोन लावतो त्याला, विचारतो पूजा करायला कधी जाते काय जाते, त्याच्या संग चालली जातो. जा तुम्ही मग, जा जा तुम्ही ऑफिसला.
बरं मग दिवसभर उपाशी राहू नको, काही साबुदाणा करून खाऊन घेतो.
हो, रात्री लवकर ये जाऊ राकेशजी.
हो येतो मी मा टायमावर बरोबर. अरे क्या बात आहे, वा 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 वा, मनीषा कुठे चालली एवढं सजून धजून?
कुठे नाही हो, कुठे नाही जात. कशी दिसते मी सांगा तर?
काय सांगू, लग्नात एवढी सुंदर नव्हती दिसत तू, आज एवढी सुंदर दिसून राहिली. कुठं नाही चालली म्हणतं मग एवढी सजली कायच्यासाठी? हा हा हा, किती सुंदर दिसून राहिली तू मनीषा, किती सुंदर दिसून राहिली. असं वाटून राहिलं की नजरच नाही हटवत यावरून. तेरे चेहरे से नजर नहीं हटती, नजारे हम क्या देखे.
बरं ठीक आहे, चला जाते मी, पूजा करायची आहे ना आज, म्हणून मी तयार झाली, एवढी रेडी झाली. आज वटसावित्री पूजा आहे ना, तर वडापाशी जायचं आहे ना पूजा करायला म्हणून.
असं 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 आहे का, पूजा करायची आहे का म्हणून काय एवढी तयार झाली? मी म्हणतो कुठे चालली, लग्नाला चालली का काय तर? बरं जा म्हणजे आई तू बी जातं का पूजा करायला?
हो रे अर्जुन, मी बी जातो ना, मी करून येतो ना पूजा. आता त्या तिकडच्या आपल्या जवळच्याच वडापाशी जातो दोघे जण, ते काय एकटी जाईन काय, ते सोबती कोणी नाही ना. आज दोघे सासू सुना जातो आणि पूजा करून येतो.
जा जा जा, या मस्त पूजा करून. मी चाललो, मी निघतो मग आता. हं?
हो, आम्ही पूजा करून ना घरीच येतो. जेवण करायला घरी याल का?
मनीषा कशी गोष्ट करतो, मी रोजच घरी येत असतो ना, आजच कशी विचारून राहिली? रोजच येत असतो मी, आज बी येईन.
नाही, सहज विचारलं. ठीक आहे, या मग तुम्ही, आम्ही पूजा करून येतो.
केले का ताटं तयार केले पूजेचे? हा तुझ्या माई दोन ताटं केले ना तयार?
हो आई, तयार आहे ताट, दोन्ही ताटं तयार आहेत, केले मी. आता ताटं उचलायचे आणि चालायचं पूजा करायला. जोपर्यंत त्रिशा मामाजी जवळ आहे ना तोपर्यंत आपण पूजा करून येऊन जाऊ.
बरं चाल मग लवकर चाल.
थांबा आई, कोणाचा तरी फोन येत आहे.
बोलून घे ना तू, बोलून घे, कोणाचा फोन होय तर बोलून घे तू. मी आपले दोघीचे ताटं घेऊन येतो बाहेर, बोलून घे तू तवारी.
ठीक आहे. हॅलो.
हा मनीषा ताई, मी काजल बोलत आहे.
हा बोल बोल ग, बोल काजल, कशी आहेस? उपास वगैरे आहे का? हा आज वट पौर्णिमा आहे ना, आज वटसावित्री पूजा, तर उपास वगैरे असेल ना? झाली का तुझी पूजा, झाली का?
हो ताई, मी केला ना उपवास, आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला फोन केला की इथं मला का नाही वडाचं झाड कुठं आहे नाही माहीत. म्हटलं तुम्ही तुमची झाली का पूजा? तुमची पूजा नसेल झाली तर मी तुमच्या संग येतो म्हटलं पूजा करायला.
हो आम्ही निघतच आहोत आता, माझी सासू ना मी आता निघतच आहोत. चल ना, चलत असेल तर चल ये तू रोडवर, आपण तिकडल्याच आपल्या तुझ्या घरामागे तिकडेच एक झाड आहे मोठं, तिथे पूजा करून घेऊ आपण. मी दरवर्षी तिथेच करत असते. तर ये मग, तयार असेल तर, रेडी असेल तर ये मग लवकर. आम्ही आता निघूनच राहिलो, तुझा तेवढ्यात तुझा फोन आला.
माझी तयारी व्हायची आहे ताई, म्हणजे बाकी सगळं झालं, आंघोळ वगैरे झाली, फक्त ते आपलं रेडी व्हायची आहे. तर 15 मिनिटात होऊन जातो, मग 15 मिनिट थांबान काय?
ठीक आहे थांबते मी, 15 मिनिट थांबतो आम्ही, माझी सासू पण थांबते. कर तू लवकर तयारी कर पटकन. आणि पूजेचं ताट तयार केलं का? बाकी आहे ताई. अगं काजल, मग कधी करायची पूजा? सकाळी बरी असते पूजा, सकाळी चांगलं वाटते, रम्य वातावरण असते. कर मग पटकन, कर मग 15 मिनिट मी घरीच थांबते. कर मग पटकन तयारी कर, झाली तयारी कर मला फोन कर मग.
ठीक आहे ताई, मी पटकन तयारी करते. चल बाबा पटकन साडी घालतो, तयारी करतो, पूजेचं ताट तयार करतो ना पटकन जातो. कोणाचा फोन होता हो मनीषा?
कोणाचा नाही, ती काजल आहे ना काजल, तिचा फोन होता. तर तिने काही वडाचं झाड पाहिलं नाही, तर ती मला विचारत होती की तुमची पूजा झाली का, तुमच्यासोबत येतो म्हणून. तर मी म्हटलं व्हायची आमची पूजा, आम्ही निघतो. तर ती पण आपल्यासोबत पूजेला येत आहे, तिचाच फोन होता.
हो ठीक आहे ना, ठीक आहे. आणि ते पूजेमध्ये तुला सूत नाही का ठेवली? धागा धागा नाही ठेवले? ते नाही, धागा तर जरुरी आहे.
आहे ना आई, तिथेच आहे दोन गुंड, ठेवून द्या ना. आणि तिची तयारी 15 मिनिट करते, ती तयारी व्हायची आहे तिची. 15 मिनिटात तयारी झाली की ती फोन लावते, मग आपण निघू घरून.
बरं बरं ठीक आहे.
झाली आता बाई पूजा, घ्या आता आरती म्हणा.
हो किती वाडकोची पूजाच करून राहिली, एवढा टाइम लागते पूजा करायला? हा झाली आता. बरं आता आरती म्हणतो आता, ऐका ध्यानपूर्वक.
आरती वडराजा दयावंत यमदूजा, सत्यवंत ही सावित्री भावे करीन मी पूजा. आरती वडराजा.
अश्वपती पुस्ता झाला, नारद सांगती तयाला, अल्पायुषी सत्यवंत सावित्रीने का प्रणीला, आणखी वर बाळे मनी निश्चय जो केला. आरती वड राजा, आरती वड राजा, दयावंत यमदुजा, सत्यवंत ही सावित्री भावे करीन मी पूजा. आरती वड राजा. ज्येष्ठ मास त्रयोदशी करीती पूजन वडाशी, त्रिरात्र व्रत करुणिया जिंकीसी तू सत्यवंताशी. आरती वड राजा, आरती वड राजा, दयावंत यमदुजा, सत्यवंत ही सावित्री भावे करीन मी पूजा. आरती वड राजा. स्वर्गावरी जाऊनिया अग्निखांब कवळीला, धर्मराज उचकला हत्या घालील जीवाला, येई गे पतिव्रते पती नेई गे आपुला. आरती वड राजा, आरती वड राजा, दयावंत यमदुजा, सत्यवंत ही सावित्री भावे करीन मी पूजा. आरती वड राजा.